नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. चला तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे 19/08/2024चे कांदा बाजार भाव. तर आज मित्रांनो आपण विंचूर आणि हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आज विंचूरला जो हायगेस्ट कांदा बाजार भाव निघाला आहे तो आहे मित्रांनो 3360 रुपये. त्यानंतर मित्रांनो सुपर मालाला 3200 ते 3300 रुपये, मीडियम मालाला 3000 ते 3150 रुपये एवढा दर मित्रांनो आज विंचूर येथे कांद्याला हा मित्रांनो निघाला आहे. तसेच आज टोटल 305 ट्रॅक्टरची आवक ही विंचूर येथे दाखल झालेली आहे. विंचूर येथे मित्रांनो कांदा बाजार भावात घसरण हे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैद्राबाद येथील कांदा बाजार भाव. तसेच मित्रांनो हैदराबादला आज जे 1-2 लॉट आहेत हे 4000 ते 4400 रुपयापर्यंत दर आज हैदराबादला निघाला आहे. त्यानंतर मित्रांनो जो बिग साईज कांदा आहे हा 3900 ते 4000 रुपये, मुक्कल साईज कांदा हा 3800 ते 3900, मीडियम कांदा 2900 ते 3700, गोल्टा गोल्टी 1500 ते 2800 रुपये आणि जो मित्रांनो डॅमेज माल आहे हा 1800 ते 3000 रुपयापर्यंत एवढा दर आज हैदराबादला कांद्याला निघाला आहे. त्यासोबत मित्रांनो जो कर्नूलचा नवीन कांदा आहे हा सुमारे 4 ट्रक कांदा हा हैदराबाद येथे आलेला आहे. तर हे होते मित्रांनो विंचूर उपबाजार लासलगाव येथील कांदा बाजार भाव, तसेच मित्रांनो हैदराबाद येथील कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.